हे बघ, काऊ कोणाला पाहिजे, शाला की तुला?
मला मला माझा ताट बघा.
मस्त शासाठी ताट.
बोलते माझा डोकं दुखायला लागला आणि बाम एवढा लावला ना, एवढा बाम, एवढा म्हणजे एवढा नाही, एवढा एवढा बाम.
आमचे छोटे सरकार बघा कसे बसलेले आहेत, पाय बघा आणि एकदम स्टाईल मध्ये. शी बोल.
काय भाकरी पाहिजे? काकी बोलते की अं, ह्याला भाकरी पाहिजे श्रियांना. <laughs> अरे टमाटर बघा आमचे टमाटर.
Hello everyone, welcome to new blog. तर सकाळची सुरुवात डायरेक्ट मी किचन मध्येच केली ब्लॉगची आणि मस्त इथे माझी घाई गडबड चाललेली आहे, कारण की आज आहे फ्रायडे आणि आज आमच्याकडे बनवलेलं आहे चिकन. कारण आम्ही आमचा उपवास उठल्यापासून घरी चिकन असं बनवलेलंच नव्हतं, म्हणून इथे माझी घाई गडबड चालू आहे. पटापट पटापट जेवण करते. इथे भात होते, भाकरी भाजते एका साईडला आणि चिकन माझं लवकरच झालेलं आहे. हे चिकन मस्त ग्रेव्ही टाईपच केलेलं आहे आणि इकडे सलाड आणि हा मस्त सलाड कापून ठेवलाय. भाकऱ्या एकदाच लाटून घेतलेल्या, म्हणजे इथे एकदाच मला भाजायला बऱ्या पडतात म्हणून. आणि इथे चालू आहे आता डायरेक्ट ताट भरलं की मी तुम्हाला दाखवते.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच, नाच रे नाच रे मो टिट्टा टिट्टा कोणी लावला?
माझं जेवण झालं आणि जेवण होईपर्यंत आमच्या जोडीनी आंघोळ करून घेतली. शाने आमच्या आंघोळ केली श्रीयूची. आया हे काय लावलं श्रीयू? टिट्टा बाबू, टिट्टा कोणी लावला?
नाच मोरा नाच मोरा नाच नाच.
आणि कालपासून त्याला काय माहिती नाचरे मोराच गाणी आवडतं आणि मग शाला पण सांगतो नाचायला आणि श्रीयू पण नाचतोय.
बस बस बस.
सो जेवण तर माझं डन झालेलं आहे. अजून भांडी आहेत, कपड्यांचा पण सॉरी भांड्यांचा ढिगारा घासलेला आहे. आता फक्त माझे कपडे राहिलेत श्रियांचे आणि श्रियांना जेवण भरवायचं आहे. आणि आज सकाळी उठल्यापासून पाऊसच पाऊस आणि आज आमचा डॅडा लवकर उठलेला, का तर बाहेर जायचं आहे सकाळी लवकर म्हणून. तर पण कसलं जाणार आम्ही, पावसाने सुरुवात केलेली आहे आज पण. पण आता जेवण वगैरे आटपलं की आम्ही तरी पण जाणार आहोत, कारण की उद्याचा एकच दिवस मध्ये आहे, है ना.
उद्याचा एक दिवस
आणि शाला आमचं टी शर्ट घालून देत नाही म्हणून बनियनवर आहे.
नेहमीप्रमाणे आपण बनियनवर
बाबू काय जेवायच्या?
जेऊया. मी लावला बाबूच्या, मी लावला आम्ही.
आंघोळ कोणी केली बाबूची? नाच नाच.
अरे बापरे, अरे बापरे, अरे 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 अरे
अरे कुठे कुठे आले, कुठे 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 आले, मी निकला.
अरे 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 हो, बस झाला बस झाला.
अरे बस बस बस. हे बघ, काऊ कोणाला पाहिजे, शाला की तुला?
मला मला माझा ताट बघा.
मस्त शासाठी ताट रेडी केलेला आहे आणि श्रियांची घाई, श्रियांनी मस्त चटई अंतरले बसायला.
शेण बसणार तू? हा तू तू गप्प बस, मी तुला भरवणार हा भाकरी आणि चिकन.
देणार देणार बाबूला पण. काय पाहिजे बाबूला, काय पाहिजे?
बाबू काय खाणार?
अन्नू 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 म्हणजे कोशिंबीर.
बाबू काय खाणार? अन्नू आणि पावडर लावायची आहे श्रियांची, चिकना बनवायचा आहे त्याला आणि मग घेऊन जायचं. आजचा दिवस म्हणजे बोरिंग दिवस केलाय. बोलते माझा डोकं दुखायला लागला आणि बाम एवढा लावला ना, एवढा बाम, एवढा म्हणजे एवढा नाही, एवढा एवढा बाम लावला. मी पण एकदा लावला होता टायगर बाम, तेव्हा असं डो असं जळायला लागलेलं ना, तेवढा लावला तिने. का तर शॉर्टकटमध्ये लोक कशी शॉर्टकटमध्ये पैसा कमवायला जातात, तर शॉर्टकटमध्ये डोकं डोकं हे अं, काय दुरुस्त करायला गेली.
शॉर्टकट घातलाय काय नाही तुझ्यामुळे तर ह्याचं नेहमी असतं, तू एवढं एवढसा बाण लावतेस, एवढं एवढसा विक्स लावतेस, बरं नाही होणार. म्हणून मी आपल्या ह्याला घाबरून घेतलं जास्त आणि थापला. अशी बोंबळायला लागली, बाबा देवा, अर्धा तास डोळे नाही उघडले मी. आणि हा माझ्या अंगावर जेमतेम झोपला हा पोरगा.
आणि आता
आम्ही पण आम्ही कसं जास्त वेळ नाही झोपलो, थोडा वेळ झोपलो. आणि शा काकीने मस्त आम्हाला बंगला आणलाय, बंगला हाऊस.
हाऊस
काय हे बाबू, काय हे काय?
हाऊस
श्रियांचं घर दाखव दाखव, हाऊस हाऊस कर, हा हाऊस हाऊस. आणि त्याला असंच त्याला निघालच नाही व्यवस्थित. आणि चाललोय आता आम्ही बाहेर.
नाही, बरोबर आहे.
संध्याकाळ तर झालेली आहे, पाऊस पण पडते, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. तर कमसे कम जाऊन श्रियांना ड्रेस तरी घेता येतील म्हणून आता आम्ही चाललोय बाहेर. श्री कोणाला ड्रेस घ्यायचा आहे? ह्याचं बघायचं, ह्या स्वतःच बॉक्स ओपन करून बघतोय कोणते चूज होत आहेत का. ब्रेझर आहे ना तो. श्रियांना ड्रेस घेतले आणि आता आमच्या शाला घ्यायला चाललोय. शाह आमचे छोटे सरकार बघा कसे बसलेले आहेत, पाय बघा आणि एकदम स्टाईल मध्ये. शी बोल. आणि आम्ही शाहीलला हाक मारतो. शाहील कुठे आहे? श्रीगावला. आणि आम्ही हाक मारतो इथना. शाहीलला आवाज पोहोचेल का रे शाह?
आवाज पोहोचणार.
ए शाहील.
अरे हो,
आणि शाहील आहे आजारी. आया आया बाबू बसण्याची स्टाईल एक नंबर.
अरे बापरे, श्रेयन म्हाताऱ्यासारखा बसलास.
आजोबा आमचे आजोबा, ए छोटा आजोबा, ए शाहील गाली लाईट.
बर्थडेची तयारी आमची जोरदार चालू आहे. आत्ता चाललो शॉपिंग करून. माझे कपडे घेतले, श्रेयांचे कपडे घेतले, ममाचे, श्रेयांच्या ममाचे कपडे फक्त राहिलेले आहेत.
कारण पनवेल मधली लाईट गेलेली आहे. लाईट म्हणजे शॉप मध्ये लाईट्सच नाही आहे, छोटे छोटे लाईट होते, त्याच्यामुळे ड्रेस व्यवस्थित दिसला नाही.
तारा तोडल्या होत्या सगळ्या.
आणि श्रियांच्या ड्रेस बघायला गेलो तिथे मस्त लाईट होती, त्यांचं इन्व्हर्टर लावलेलं होतं. आणि डॅडाच्या शॉप मध्ये पण होतं. माझे दोन तीन शॉप आम्ही बघितले तर आम्हाला चांगले नाही वाटले, म्हणून म्हटलं जाऊ दे, उद्या जाऊयात. आता काय घरी येऊन साफसफाई चालले, भांडी घासायला घेतले.
आणि इकडे हे सगळं मांडणी खाली गेलेली आहे. भाकरी पाहिजे, काकी बोलते की ह्याला भाकरी पाहिजे श्रियांना, द्या भाकरी.
पाहिजे.
आणि काकीने काय आणलेलं आहे?
आणि इथे काकीने फिश फ्राय केलेला आहे, दिलेला आहे.
फिश फ्राय केलेली आहे,
पापलेट की हलवा असंच काहीतरी त्यांच्याकडे स्पेशल जास्त करून हलवा असतो.
हलवा आहे.
आणि श्रियांचा भात होतोय. आणि तोपर्यंत म्हटलं मी भांडी घासून घेते अर्धी मुर्दी काय होतील ती.
आणि काय नाही, आता काय दिवस कमी आहेत आमच्याकडे.
दिवस म्हणजे उद्या आणि परवा. परवाचा दिवस कसला?
परवाचा दिवस तर काय नाहीच पकडायचा आहे आपल्याला. आता जाणार शॉपमध्ये. काय होते प्रॉब्लेम म्हणजे श्रियांमुळे आमचा, तर आम्ही काय एक दोन तासामध्ये आमचं शॉपिंग होऊन जाईल, पण श्रियांसाठी सगळं थांबा, त्याला सगळं तसं खाऊ, जास्त वेळ घ्या तसं खाऊ वगैरे सगळं कॅरी करा सोबत, मग तो किरकिर करणार. आणि त्याला ना आता घाणेरडी सवय लागलेली काय माहितीये काय, काय बघायला तिथं मागतोय ज्यूस, तर त्याला सेंटर दिसला की ज्यूस, उसाचा रस दिसला की लगेच ज्यूस, खाऊ असं कोणते दुकान वगैरे दिसलं ना खाऊचा तरी पण तो लगेच काय खाऊ खाऊ असा करतो लगेच. सो असू दे, छोटा आहे आणि छोट्यांचं सगळं आपण पण लहानपणी असंच केलं असेल. ते कोणाला ड्रेस कोणती आहे इथे? डायरेक्ट पिशव्या उचलला आणि आला. कोणते आहे इथे ड्रेस? काकाला आणलेस?
ए कोणाला ड्रेस?
कोणाला आणलेस?
कोणाची ड्रेस ते?
जा मग काकाला दाखव जा. जा. ते काकाला घालायला की काकीला?
<laughs> अरे टमाटर बघा आमचे टमाटर.
अरे अहो म्हातारी बाबा, म्हातारी बाबा जा, ते ड्रेस घेऊन ये जा पटकन जा.
जा ड्रे
ए हा हा बघ आता पळत.
हा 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 जा. साडे अकरा वाजले आणि श्रियान गेला तिकडे, झोप आले एवढी आणि हिचं परत डोकं दुखायला लागलेलं आहे.
जाम डोकं दुखतोय.
परत मी एवढा बाम देणार तिला लावायला.
मी आता चुकून म्हणजे चुकून पण
लाव आणि डोळ्यातून मशरा मस्त अश्रू काढ आणि मस्त गार झोप येईल.
चुकून पण मी बाम लावणार की ते मला खूप दुखते असं त्या बामचे असे अजून मला असं वाटते की झोमतोय म्हणून तर आग होते अजून थोडी थोडी.
अरे बाम लावला असतं तो आज ओके होऊन जाशील.
आणि मला आयब्रो करायला बिलकुल टाइम मिळत नाही. टाइम मिळत नाही म्हणजे आमची ती जिथे मी आयब्रो करते तिथं पार्लरच बंद आहे, कारण ती आजारी आहे. खूप दिवस झाले जाईल जाईल मी पण नाही गेले, तिथं पार्लर पण बंद आहे.
हम्म. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये भेटली होती हिला.
दोघी सोबत होतो आम्ही,
हा काय झालं माझं ते काय ब्लड कमी आहे ना?
तिथं डायरेक्ट ब्लडच कमी झालेला आहे.
आ, किती आठ दिवस झाले अजून तुझा ब्लडच कमी आहे.
हा आठ दिवस झाले आता काय माहिती बंद तिला उद्या फोन करून विचारते चालू आहे की नाही, की मी दुसरं कुठे आयब्रो करत नाही, सगळे सेफ चेंज. एकतर गावाला गेल्यावर तिथे आमच्या इथे करते पोनाडला, नाहीतर मग इथे दोघींकडेच मी करते आयब्रो, म्हणून तर मग ते सेफ चांगले येतात. तर बघूया, सो जाऊ दे, तो माझा वेगळा भाग झाला. आणि आजच्या दिवसामध्ये आम्ही काय काय केले ते तुम्ही आजच्या व्लॉगमध्ये बघितलात. मोस्टली आम्हाला शॉपिंग
धावपळ धावपळ आमची आहे. आता भांडी घासलेली आहेत, कपड्यांचा ढिगारा मी दाखवत नाही.
भांडी घासलेत आणि मांडणी पूर्ण क्लीन करून ठेवलेली आहे. फक्त आता भांडी सुकली की उद्या लावून घ्यायची आहेत रॅकवर. आणि मग बाकीचे कपडे वगैरे तर बाबा बेडरूम तर आमची अशी गच्च भरलेली आहे ना कपड्यांनी.
दोन्ही साईड दोन्ही साईड दाखवत नाही मी, ठेवलेली आहे तशी.
<laughs> म्हणजे आम्ही कुठून आलो ना की आम्हाला काय माहिती असं काय म्हणजे ना एक बोलता येईल असं तर मी तर बोलते ना डायरेक्ट कोणाची नजर लागते की कोण काय करते काय माहिती.
उद्या
असं मी तर नुसती हल्ली एक पंधरा एक दिवस ना नुसते असं आजारीच चालू आहे, हे दुखते ते दुखते, असं होते तसं होते, हेच चालू आहे माझ्या मागे. आणि माझ्यासोबत निकेशचं पण तेच चालू आहे. ह्यावेळेस नेहमी निकेश फिट असतो, पण ह्यावेळेस निकेश पण बिलकुल फिट नाहीये, त्याचं पण हेच चालू आहे, मला पण असं होते मला पण तसं होते. पहिला गोष्ट आमची झोप होत नाहीये.
रात्री झोपतो कधी? तीन वाजता.
कारण जरी रात्रीची झोप असेल दहा अकरा बारा एकची, ती आपली मेन प्रॉपर झोप असेल, तेव्हा आम्ही असतो श्रियांच्या मागे. तो दोन अडीच रोज दोन, त्याला किती झोपवा दुपारी, किती नका झोपवू दुपारी, तरी पण तो दोन अडीचलाच झोपणार. कधीतरी क्वचित तो दहा अकरा झोपतो, क्वचित अमावस्या पौर्णिमेला, असं असतं. <laughs> जाऊ दे. तर थोडीशी आमची शॉपिंग झालेली आहे आणि भरपूर अशी शॉपिंग अजून बाकी आहे. सो उद्या पाऊस नसेल तर ठीक आहे, म्हणजे बाईकवर पटापट पटापट सगळीकडे फिरता येईल. मोठी गाडी घेऊन गेलं की एकतर पार्किंगचे हाल असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे दुकान आणि तिकडे पार्किंग करा, मग ते चालत यायला लागतं.
मोबाईल मोबाईल धरून हात दुखायला लागला.
<laughs> आणि सो असं मग हा व्लॉग आम्ही इथे सेंड करतो. भेटू आपण उद्याच्या व्लॉग मध्ये, तोपर्यंत bye everyone.
Good night, sweet dream, शबाकेर, शुभरात्री.